एका मेट्रो स्टेशनवर या ना अशा गोड बोलून गेल्या दहा वर्षापासून बिलमध्ये लपलेल्या एका कुख्यात गुन्हेगाराला बाहेर यायला भाग पाडले. हे प्रकरण दिल्लीतील उत्तर जिल्ह्यातील आहे. प्रत्यक्षात गेल्या दहा वर्षापासून अनिल उर्फ बंटी नावाचा कुख्यात गुन्हेगार आणि उत्तर जिल्हा पोलिसांमध्ये मैं दाल दाल तू पट पट असा खेळ सुरू होता. सर्व प्रयत्न करूनही अनिल पोलिसांच्या हाती लागत नव्हता. दरम्यान या कुख्यात गुन्हेगाराची एक कमजोरी पोलीस कक्षाला कळली. त्याचा फायदा घेत पोलिसांनी दहा वर्षापासून सुरू असलेला हा खेळ संपुष्टात आणला. वास्तविक गेल्या दहा वर्षापासून फरार असलेला हा कुख्यात गुन्हेगार अनिल उर्फ बंटी नाव बदलून इन्स्टाग्रामवर सक्रिय होता. एक दिवस अनिलला त्याच्या इन्स्टाग्राम पेजवर एका मुलीची फ्रेंड रिक्वेस्ट दिसली. इन्स्टाग्राम पेजवर पोस्ट केलेला तरुणीचा फोटो पाहून अनिलचा संकल्प फसला आणि त्यानं फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारण्यात वेळ घालवला नाही. यानंतर ही तरुणी आणि अनिल यांच्यात संवादाची दीर्घमालिका सुरू झाली. या मुलीने अनिलला अशा प्रकारे फसवलं की तो काहीही बोलण्यास तयार होता. दरम्यान या तरुणीने अनिलला भेटण्याची इच्छा व्यक्त केली. प्रथम अनिलने मुलीला भेटण्यास नाखुश दाखवले, मात्र मुलीच्या सांगण्यावरून तो भेटण्यास तयार झाला. मीटिंगसाठी निश्चित केलेली जागा होती पंजाबी बाग मेट्रो स्टेशन. अनिल वेळेवर पंजाबी बाग मेट्रो स्टेशनवर पोहोचला आणि मुलीची वाट पाहू लागला. दरम्यान इन्स्टाग्रामवरून तरुणी पोहोचली नसली तरी उत्तर जिल्हा पोलिसांच्या ऑपरेशन सेलची टीम मात्र नक्की पोहोचली. दहा वर्षाच्या प्रदीर्घ तपासानंतर आता कुख्यात गुन्हेगार अनिल उर्फ बंटी याला उत्तर जिल्हा पोलिसांनी पकडलंय. अनिलच्या अटकेनंतर उत्तर जिल्हा पोलिसांनी असा खुलासा केला की ऐकून सगळेच हादरले. उत्तर जिल्हा पोलीस उपायुक्त मनोज कुमार मीना यांनी सांगितले की या कुख्यात गुन्हेगाराच्या शोधात गुंतलेल्या ऑपरेशन सेलला त्याची एक कमजोरी कळली होती. त्याचा फायदा घेत पोलिसांनी दहा वर्षापासून सुरू असलेला हा खेळ लोकांपर्यंत पोहोचवला. एक शेवट. वास्तविक ऑपरेशन सेलला इन्स्टाग्राम I डीची माहिती मिळाली, ज्याद्वारे अनिल सोशल मीडियावर सक्रिय होता. अनिलने हा इन्स्टाग्राम I D खास करून मुलींशी बोलण्यासाठी वापरला. अनिलच्या या कमकुवतपणाची माहिती मिळताच पोलिसांनी मुलीच्या नावाने बनावट इन्स्टाग्राम I D तयार करून त्याला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली.
पोलिसांनी बनवले फेक. यानंतर पोलिसांनी अनिलमध्ये या इन्स्टाग्राम आयडीवरून संभाषण सुरू झाले. पोलिसांनी हळूहळू अनिलला आपल्या जाळ्यात अडकवण्यास सुरुवात केली. अनिलला पूर्ण विश्वासात घेतल्यानंतर पोलिसांनी त्याला पंजाबी बाग मेट्रो स्टेशनवर भेटण्यासाठी बोलावले. बैठक निश्चित झाल्यावर पोलिसांनी मेट्रो स्थानकाभोवती सापळा रचला होता. हा कुख्यात गुन्हेगार मेट्रो स्टेशनवर पोहोचताच सज्ज पोलिसांच्या पथकाने त्याला अटक केली. अशा प्रकारे हनी ट्रॅपद्वारे पोलिसांनी या कुख्यात गुन्हेगाराला तुरुंगात पाठवलं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू टॉप मराठीच्या पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.